नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी काटोलच्या बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती या पटांगणामध्ये आहे आणि या पटांगणामध्ये आपण ब- ब- बघू शकता, भारतीय जनता पार्टीच्या वतीने लाडकी बहीण मनोमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघू शकता, या भगव्या फेट्यांमध्ये लाडकी बहीण दिसत आहे आणि हजारोच्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी इथे दिसत आहेत आणि लाडका भाऊ अ, देवेंद्र देवेंद्र भाऊ सुद्धा इथे येणार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा या मंचावर असणार आहेत. अ, सुधाकर कोहळे जे आहेत, नागपूर जिल्ह्याचे अ, जे अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते सुद्धा आलेले आहेत इथे. आणि एकूणच हा जो लाडकी बहीण मनोमिलन सोहळा आहे तो मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे या काटोलमध्ये. काय सांगाल भाऊ, अ, काटोलमध्ये एक आता एक उत्साहाचं वातावरण आहे लाडकी बहीण योजनेला घेऊन.
काटोल विधानसभा क्षेत्राचा हा कार्यक्रम आहे. काटोल विधानसभा क्षेत्रातून सात हजारापेक्षा जास्त महिला गावोखेड्यातून या ठिकाणी आलेल्या आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद हा देखणा आहे. लाडला देवाभाऊ योजनेअंतर्गत हा कार्यक्रम आहे. माजी मुख्यमंत्री माझी लाडली बहिणाचा हा कार्यक्रम आनंदोत्सव आहे. या ठिकाणी पंधरा वीस महिलांनी आपलं प्रतिक्रिया व्यक्त केली की पंधराशे रुपये का असेना, पण मला माझ्या आयुष्याला, माझ्या संसाराला माझ्या लाडल्या देवाभाऊचा आधार मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा आनंदोत्सव आहे. त्याच बोलत आहे, मी माझ्या आयुष्यात एवढा भव्य दिव्य महिला एकत्रित येऊन असा सोहळा होताना मी प्रथमतः पाहतो आहे. मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबाचे, भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व त्या बावनकुळे साहेबांचे, या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. आज बहिणींचा आनंद पाहून माझ्यासारख्या भावाला मा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे.
भाऊ, उद्या अ, राखी आहे आणि अशातच हा स्नेहमिलनाचा सोहळा बहिणींच्या केला जात आहे काटोलमध्ये.
रक्षाबंधनाच्या आधी आम्ही लाडल्या बहिणींना त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये देऊ असं म्हटलं होतं सरकारने आणि मला आनंद आहे की ते दिले. याचा आनंदोत्सव हा आहे. म्हणजे पूर्वसंध्येला आम्ही खटाखट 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 म्हणून खोटं बोलणार नाही, आम्ही फटाफट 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 आमच्या लाडल्या बहिणीच्या खात्यात टाकणारे लोक आहोत. त्यामुळे खोटं बोला, रेटून बोला विरोधकाचं काम आहे, पण आम्ही दिले म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. हा आनंदोत्सव आहे, माझ्या बहिणींचा आनंद आहे.
अ, भाऊ, एक अशी विरोधकांतर्फे असे बोललं जात आहे की हे फक्त निवडणुकीपुरतंच राहणार ही योजना.
ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये जन्मतः शंका आहे त्यांनी देवेंद्रजीचे याच्यापूर्वीचे अनेक चांगल्या योजना बंद करून टाकल्या अडीच वर्षात. पाप तर खूप केलं या नालायकांनी. आता त्यांना ते पाप दिसते आहे की येऊ दे सरकार, ही योजना बंद करू. अरे आम्ही देणार आहे, आम्ही कधी बंद करणार नाही, कायम सुरू ठेवू.
ही योजना कधीही बंद होणार नाही अशी हमी सुद्धा सुधाकर कोहळे जे नागपूर जिल्हा भाजपचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी दिलेले आहे. इथे काही लाडक्या बहिणी आहेत, आपण त्यांच्याही भावना जाणून घेऊ. अ, ताई, काय सांगाल, आज इथे काटोलला जमलेले आहात तुम्ही आणि हा स्नेहमिलनाचा सोहळा आहे, तुमचं नाव सांगा.
हमारे अ, मेरा नाम निखत शेख है, मैं जलालखेड़ी की रहवासी हूँ और हमारे जो देवा भाऊ है, इनने हमारी लाडली बहन योजना का जो इन्होंने अ, शुरुआत की है, तो ये हमारे लिए बहुत बड़ी बात है, क्योंकि जो गरीब से गरीब लेडीज है, पूरे समाज की जो है ये सब लाभ उठा रही है. इसमें ना किसी का भेदभाव है ना कुछ है. इसलिए हम देवा भाई को दिल से शुक्र अदा करना चाहते हैं कि अपनी सरकार ऐसी हमेशा हम गरीब बहनों को लाभ देते जाए.
कल कल राखी है, क्या दुआ दोगे?
राखी के लिए हमारे बहनों का पूरा हमारे भाई के लिए सपोर्ट है कि भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विधानसभा के चुनाव है अभी महाराष्ट्र में, फिर किसकी सरकार आएगी?
महाराष्ट्र मोदी सरकार, मोदी सरकार, क्योंकि घर घर उज्ज्वला योजना, घरकुल, जो अभी तक के जो लेडीज को लाभ नहीं मिला.
महाराष्ट्र में किसकी सरकार आएगी?
मोदी सरकार, देवेंद्र सरकार,
देवेंद्र की सरकार, एकनाथ शिंदे की सरकार,
एकनाथ शिंदे की सरकार. हमारे जो अभी चरण सिंह ठाकुर जी है, हम इनको हम, हमारे आमदार बनाने के बिल्कुल आएंगे, हम बहनों का सपोर्ट है. तो हम.
अ- अजूनही काही बहिणींशी आपण भावना जाणून घेऊया. अ, वॉश करू. काही बहिणींच्या भावना जाणून घेऊ की देवा भावाबद्दल त्यांच्या काय भावना आहेत लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात. अ, ताई, काय सांगाल तुम्ही? तुमचं नाव सांगा तुम्ही.
माझं नाव प्रतिमा प्रकाश देशभरतार. मी काटोल विधानसभाची एक नागरिक आहे. आज अ, द- देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या एवढ्या कितीतरी लाख बहिणींचा विचार केला आणि आम्हाला पंधराशे रुपये हे दरमहा आम्हाला देण्याची एक ही योजना काढली. हे आमचं राखीचं एक इत- अमूल्य अमूल्य एक आमचं अ, आशीर्वाद म्हणा किंवा एक त्यांचं आम्हाला खूप म्हणजे मोठं, अ, कारण आज अ, महिलांना अ, आपल्या क- घरामध्ये पैसे येते तर त्या पहिले घराचा विचार करते, मुलांचा विचार करते, माझ्या घरात हे नाही, ते नाही, ते नाही. ती स्वतःचा कधीच विचार करत नाही की स्वतः मी आपल्यासाठी काही घेतलं पाहिजे, काही केलं पाहिजे, असं ती कधीच विचार करत नाही.
पण लाडक्या भावाने तीन हजार रुपये टाकले ना राखीच्या पहिले,
तर म्हणून लाडक्या भावानी आज आमच्या खात्यात तीन हजार रुपये टाकले, ही आमच्यासाठी खूप अमूल्य भेट झाली. आणि आम्ही देवेंद्र साहेबांचा मनापासून तना मनापासून जेवढा धन्यवाद देऊ तेवढा कमी आहे. आम्ही एवढ्या एवढ्या सगळ्या महिलांचा आशीर्वाद त्यांना खूप खूप लागो आणि आमच्यासोबत असेच ते आमच्या पाठीशी राहा अशी माझी मनापासून इच्छा आहे.
निश्चितच आपण बघू शकता अ, या लाडकी बहीण योजने अ, जी योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली, अ, त्या योजनेचे आभार मानताना आपल्याला काटोलमध्ये दिसत आहे. आणि लाडकी बहीण मनोमिलन सोहळा हा काटोलमध्ये बघू शकता, किती हजारोच्या संख्येमध्ये इथे बहिणी इथे उपस्थित आहेत. देवा भाऊला ऐकण्यासाठी इथे या बहिणी इथे उप- उपस्थित आहेत आणि संपूर्ण नागपूर जिल्ह्यातून या काटोलच्या या कृषी उत्पन्न बाजार समिती पटांगणामध्ये या बहिणी जमलेल्या आहेत. आणि इकडे थोडं अ, मंचावर सुद्धा दाखवा, बघू शकता भगवा फेटा घालून या बहिणी देवा भाऊचे देवेंद्र भाऊचे स्वागत करायला आभार मानण्यासाठी या काटोलच्या कृषी उत्पन्न बाजार समिती अ, पटांगणामध्ये जमलेले आहेत. आणि एकूणच मी सांगेल की आनंदाचं एक वातावरण आहे. अ, काय सांगाल ताई, लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय तुमचं मत आहे?
मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमामध्ये, लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमामध्ये
आमचं मत, आमच्या भावानं आमच्यासाठी, आमचा भाऊ देवेंद्रजी फडणवीस हे भाऊनं आमच्या लय विचार केला आमच्याबद्दल ह्या सरकारनं, याच्याबद्दल खूप आभारी आहे मी त्यांची.
आशिष भाऊ देशमुख, चरण भाऊ, चरण भाऊ, तसेच
तर बघितलं ना, काटोलमध्ये लाडकी बहीण योजना हा जे अ, महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे तीन हजार रुपये राखीच्या अगोदर टाकले.
मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी आणि इथे तमाम जमलेल्या आमच्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. आज
खूप खूप अ, म्हणजे आनंदाचं एक वातावरण या काटोल परिसरातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातच आहे.
खरं म्हणजे आपल्या महिला भगिनींना त्यांचा आदर करणारा जर कोणता पक्ष असेल तर तो आपला भारतीय जनता पक्ष आहे, हे लक्षात ठेवा.
आणि म्हणूनच आभार मानण्यासाठी काटोलच्या उत- कृषी उत्पन्न बाजार समिती या पटांगणामध्ये बहिणी आज देवा भाऊचे देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्र सरकारचे आभार मानत आहे.
आज आपल्या महिला भगिनींना त्यांचं मनोमिलन करण्याचा कार्यक्रम आज इथे आयोजित केलेला आहे.
आणि लाडकी बहीण मनोमिलन सोहळा जो काटोलमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे, या संदर्भात अ, आशिष देशमुख आणि चरणसिंग ठाकूर जे काटोलचे नेते आहेत भाजपचे, ते काय म्हणतात, चला आपण त्यांच्याकडूनही ऐक. हा रोल भाऊ.
कोण विचार?
हा.
आज आपण एक अ, इथे आपली एक योजना जाहीर केलेली आहे, काय सांगा?
नाही, नक्कीच. बघा, उद्याचा रक्षाबंधनाचा दिवस आहे आणि संपूर्ण महिला माता भगिनींच्या रक्षणाची जबाबदारी त्या निमित्त भाऊ म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतली. या राज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास दीड कोटीपेक्षा जास्ती बहिणींना पंधराशे रुपये महिन्याचे अविरत मिळत राहणार आहे. त्या माध्यमातून बहिणींचं रक्षण, बहिणींना आत्मसन्मान आणि अडीअडचणीमध्ये देवाभाऊ हे सर्व बहिणींच्या सोबत पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्र सरकार महायुती उभी आहे, हाच त्याच्या मागचा आजचा उद्देश आहे. मोठ्या प्रमाणामध्ये काटोल क्षेत्रामध्ये देखील माता भगिनींनी याच्यासाठी अर्ज केले. पुष्कळशा लोकांना त्यानिमित्ताने फायदा हा कालच्या परवाच्या दिवशी त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळालेला आहे. तीन हजार रुपये मिळालेले आहे. येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये सातत्याने महिन्याचे पंधराशे रुपये हे महिलांच्या आत्मसन्मानासाठी महायुती सरकार नक्कीच देणार आहे. त्याच धर्तीवर लता मंगेशकर हॉस्पिटलतर्फे संपूर्ण महिला वर्गांना त्यांच्या प्रेग्नन्सीच्या वेळेस, त्यांच्या डिलिव्हरीसाठी नॉर्मल असो, सिझेरियन असो, संपूर्णतः मोफत इलाज हा लता मंगेशकर हॉस्पिटल डिगडोमध्ये मिळणार आहे. नक्कीच फार मोठा खर्च प्रायव्हेट इस्पितळामध्ये महिलांना होतो. अतिशय निपुण असे चांगले डॉक्टर लता मंगेशकरमध्ये आहे. अत्याधुनिक सुविधा, चांगल्यातल्या चांगल्या उपकरणांच्या माध्यमातून चांगली अशी सेवा एक भाऊ म्हणून लता मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने मी स्वतः आज चालू केली आहे. विनंती आहे की सर्व महिला भगिनींनी लता मंगेशकर मातृत्व योजना, ज्यामध्ये संपूर्ण प्रेग्नन्सी तुमच्या त्यानिमित्ताने काय ज्या खर्च असेल, सिझेरियन असेल, नॉर्मल डिलिव्हरीज असतील, या सगळ्या निशुल्क लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये करण्यात येतील. ती योजना देखील आजपासून चालू झालेली आहे.
काँग्रेसवाले खटाखट म्हणतात पण ते फेल झाले, परंतु आम्ही पटापट अ, योजना राबवतो, देवेंद्रजींचं हे वक्तव्य आहे. काय म्हणाल?
नाही, नक्कीच पटापट आहे, खटाखट होणं शक्य नाही आहे. काहीतरी खोटं बोलायचं, रेटून बोलायचं हे प्रयत्न लोकसभेमध्ये त्यांनी केले, पण आज आपण पाहतोय की कर्नाटकमध्ये काँग्रेसची सरकार आहे, तेलंगणामध्ये काँग्रेसची सरकार आहे, तिथे त्यांच्या योजना का बंद झाल्या? हिमाचलमध्ये त्यांनी योजना का चालू केली नाही? जिथे काँग्रेसचे सरकार आहे तिथे ते करू शकले नाही. या उलट आपल्याला माहिती आहे, आपल्याला लगत असलेलं मध्य प्रदेशचे राज्य सातत्याने महिलांच्या आत्मसन्मानासाठी, सशक्तीकरणासाठी विविध योजना सातत्याने राबवत आहे. छत्तीसगडमध्ये राबवण्यात येत आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये देखील माझी लाडकी बहीण योजना ही अविरत चालू राहील. महायुतीच्या सरकारला या रक्षाबंधनाच्या निमित्ताने विजयी तिलक सर्व महिला भगिनींनी लावावा. मी तर म्हणील, कालच मुख्यमंत्री म्हणाले की ही पंधराशे रुपयावरची मदत येणाऱ्या काळामध्ये अडीच हजार तीन हजार रुपयापर्यंत आम्ही म्हणून नेऊ आणि संपूर्ण महिला वर्ग हा नक्कीच यापासून आपल्याला सुखावलेला पाहायला मिळतो. त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच ह्या संपूर्ण खोट्या नाट्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रचाराला कुठंही महिला तरी नक्कीच बळी पडणार नाही आणि संपूर्ण ताकदीनिशी विजयी तिलक हा महायुतीला, भाजपाला दिल्याशिवाय त्या थांबणार नाही.
ठाकूर साहेब, आज बहिणींनी स्नेहमिलनाचा सोहळा इथे आयोजित केलेला आहे देवाभावासाठी,
काय म्हणाल?
काय सांगाल?
आज काटोल शहराकरता मोठा आनंदाचा दिवस आहे.
रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आज काटोल शहरामध्ये काटोल निर्वाचन क्षेत्राच्या आमच्या लाडल्या बहिणी, आमच्या देवाभाव, आमच्या देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी येत आहेत. आणि याच्यापेक्षा मोठा दिवस राहू शकत नाही, कारण की या महाराष्ट्राच्या सरकारनं महिला भगिनींच्या जीवनामध्ये उत्थान व्हावा असा एक मोठा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या खात्यामध्ये पहिले जी योजना घोषणा केली, घोषणा केल्यानंतर आज तीन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये गेल्या, त्यांच्या जीवनामध्ये एक नवीन उत्कर्ष निर्माण होणार आहे. आणि ही योजना एकाच दिवसापुरती नाही आहे, तर ही पूर्ण पाच वर्ष त्या ठिकाणी महिला भगिनींच्या, लाडक्या भगिनींच्या खात्यामध्ये त्यांना मदत होणार आहे. लाडक्या भगिनींनाच मदत केली नाही तर लाडक्या भावांनाही मदत केलेली आहे. जो आमचा शेतीवर राबणारा शेतकरी बांधव आहे, ज्याचे विजाचे बिल त्या ठिकाणी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी थकीत झालेले होते, तेही माफ केले आणि पुढच्या पाच वर्ष कोणताही लाईनमॅन त्यांच्या शेतावर जाणार नाही अशा प्रकारचा निर्णय माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. आणि म्हणून या महायुतीच्या सरकारचे मुख्यमंत्री आणि दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांनी हे मोठं सत्कार्य या महाराष्ट्रासाठी केलेलं आहे. म्हणून आजचा दिवस या निर्वाचन क्षेत्राकरता अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी ठरतो. आणि म्हणून महिला भगिनी या ठिकाणी आमच्या लाडल्या भगिनी ज्या आलेल्या आहेत त्या आज आमच्या लाडल्या भावाला देवेंद्र फडणवीस साहेबांना महाराष्ट्राची प्रगती उत्तरोत्तर हो याकरता आशीर्वाद देण्याकरता आलेले आहेत.
तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.